विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. याच दरम्यान कोकणातील काजू उत्पादकांसाठी काजूच्या भावासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीला माजी आमदार प्रमोद जठार उपस्थित होते. काय झालं या बैठकीमध्ये आपण जाणून घेऊया. सर, आज काजू उत्पादकांच्या संबंधित काजू संबंधी बैठक होती, त्या बैठकीमध्ये तुम्ही उपस्थित होता. काय झालं नेमकं, काय भाव मिळाला, काय दरवाढ मिळण्याची?
मान माननीय पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांच्या दालनामध्ये आज बैठक झाली. मंत्री महोदय रवींद्रजी चव्हाण, पालकमंत्री सिंधुदुर्ग दीपकभाई केसरकर, आमदार नितेशजी राणे, राजन तेलीजी, मी, आम्ही सगळी मंडळी कोकणातली उपस्थित होतो. प्रामुख्याने आजच्या बैठकीमध्ये जी बैठक लागली होती ती माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या विनंतीवरून की का सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये जवळजवळ आणि कोल्हापूरच्या काही भागामध्ये जवळजवळ महाराष्ट्रातला पंच्याहत्तर टक्के काजूचं शेतकऱ्यांचं उत्पादन ह्या त्या भाग तीन तालुक्यामध्ये आहे. त्यामुळे या मंडळींना जे काजू उत्पादक शेतकरी आहेत त्यांना चांगला भाव मिळावा आणि हमी भाव जरी लागू करता आला नाही तर गोव्याच्या धर्तीवरती गोव्याने एक चांगली योजना त्या ठिकाणी राबवलेली आहे काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी.
हम्म, हम्म.
साधारणतः दीडशे रुपयाचा त्यांनी भाव ठरवला आणि जो काही मार्केट भाव येईल त्याच्यामधलं भावांतर जे असतं, दोन भावांमधलं अंतर दीडशे रुपये ठरवल्याने एकशे वीस रुपये आलं तर तीस रुपये वीस रुपये, हे भावांतर योजनेमध्ये पैसे देण्याची मागणी आम्ही त्या ठिकाणी सगळ्या मंडळींनी केली.
हम्म.
माननीय मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांनी ती मान्य केली मान्य केली आणि ती कॅबिनेट समोर नेण्याचं या सगळ्या मंत्री महोदयांना बरोबर घेऊन यांचं मान्य केलं. माननीय अजितदादा पवार असतील, माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निदर्शनास या आणून या आधी आमचा आग्रह होता की या अधिवेशनातच या काजूच्या दराचा जो काही सरकारी दर आम्हाला मिळणार आहे, जो काही भावांतर मिळणार आहे त्याची जी घोषणा करावी अशी विनंती आम्ही सगळ्यांनी केली, ती त्यांनी मान्य केली. आणि उद्या मला वाटते अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा होईल आणि मला विश्वास आहे या अधिवेशन संपण्यापूर्वी काजूला भावांतराच्या मध्ये प्रमाणे गोव्याच्या धर्तीवरती भावांतर योजना लागू होईल असा मला विश्वास आहे.
नाही, तुम्हाला विश्वास आहे, मात्र सरकारकडून तसं काही आश्वासन आजच्या बैठकीत देण्यात आलंय का स्पष्टपणे?
दिलं ना, यस, मंत्री मंत्र्यांनी कॅबिनेट तीन कॅबिनेट मंत्री होते, यांनी तो कॅबिनेटमध्ये विषय ठेवायचा ठरवलेला आहे आणि तिन्ही मंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की याच अधिवेशन संपण्यापूर्वी आम्ही शेतकऱ्यांना अशा प्रकारचा गोव्याच्या धर्तीवरती योजना लागू करता येईल याचा विचार आम्ही आमच्या वरिष्ठांना पटवून सांगतो.
निश्चित होईल.
अधिवेशन संपण्यापूर्वी कोकणाला चांगला दिलासा मिळेल असा मला विश्वास आहे.
अधिवेशन संपण्यापूर्वी कोकणाला दिलासा मिळेल, कोकणातील काजू उत्पादकांना दिलासा मिळेल असा विश्वास प्रमोद जठार यांनी व्यक्त केला आहे. पाहूया आता सरकार या बाबतीत नेमके काय पावलं उचलते, कशा पद्धतीने देते. मी उन्मेष खंडाळे, कॅमेरामन अनिलसह मुंबई.